नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती आणि आरती स्टिचिंगमध्ये या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण फ्री शिवण क्लास जे आहेत यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज शिकवणार आहे. ब्लाऊज शिकत असताना आपण वेगवेगळ्या शब्दांचा जो आहे तो आपण वापर करत असतो. बऱ्याच जणींना त्यांचे अर्थ सुद्धा माहीत नसतात. नेमकं शोल्डर म्हणजे काय असतो, मुंडा म्हणजे काय असतो, ह्या बऱ्याच जणींना माहीत नसतं. तर ह्या जे काही बेसिक गोष्टी आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे जे काही आहे मी हे सर्व तुमच्यासोबत एक्सप्लेन करणार आहे. तर ब्लाऊज शिवण्यामध्ये जेही काही प्रॉब्लेम येतात ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. जेही काही तुम्हाला अडचणी येतात ते या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला त्या अडचणी येणार नाहीत याची मी तुम्हाला खात्री देते. तर आता आपण बेसिक सुरुवात करूया. बेसिक पासून कसं शिकवतात ते आपण सुरुवातीला बघूया. आजचा आपला हा पहिला, कारण प्रत्येक गोष्ट जी आहे ती मी तुम्हाला बेसिक पासून सांगणार आहे. जर तुम्हाला खरंच मनापासून स्टिचिंग शिकण्याचा जर मनापासून जर आवड असेल तर हा व्हिडिओ स्किप करून बघू नका, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जेही काही टिप्स सांगेल, जरी तुम्हाला असं वाटत असेल की हे जे टिप्स आहेत ते आपल्याला माहित आहे तरी सुद्धा तुम्ही ते व्यवस्थित ऐका. हे शिकवल्यानंतर जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता, जेणेकरून मी जो नेक्स्ट व्हिडिओ बनवेल ते तुम्हाला समजेल असं मी बनवेल. पूर्ण एक्सप्लेन करून मी ते तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला फक्त मला एकच सांगायचं आहे, कारण काय होईल की मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करेल. एखादी गोष्ट तुमच्याकडे तुम्ही व्हिडिओ स्किप करत करत बघितला, एखादी गोष्ट जर का तुमच्याने स्किप झाली, ज्या वेळेला मी तुम्हाला सांगत असते त्यामधून जर का तुम्हाला एखादी गोष्ट नवीन शिकायला मिळाली तर तो तुमचाच फायदा आहे. प्लीज व्हिडिओ स्किप न करता. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आता शिवण क्लासचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आपल्याला शिवणकामासाठी कोणते कोणते साहित्य लागते, तर चला आता आपण ते बघूया. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर लागणार आहे आपल्याला एक ब्लाऊज. ज्या ब्लाऊजच्या मापाचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ब्लाऊज. नंतर लागणार आहे एक न्यूजपेपर, कारण सर्वात अगोदर आपण न्यूजपेपर वरती कटिंग करणार आहोत आणि नंतर हे असंच असं पॅटर्न आपल्याला जेही काही ब्लाऊज शिवायचं असेल आपण त्याच्यावरती आपल्याला फक्त ठेवायचं आहे, निशाण करून नंतर कटिंग करून घ्यायचं आहे. न्यूजपेपर नंतर लागणार आहे आपल्याला टेप आणि एक लागणार आहे स्केल आणि कात्री म्हणजे कैची. तर ही जी काही कात्री आहे हे आपल्याला जुनीच, जे जुनी असते ना तेच खूप चांगली असते, म्हणून आपल्याला एक जुनीच कात्री जी आहे ती आपल्याला वापरावी लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता की मी याच्यासाठी हे जे आहे एवढं घेऊन घेतलेलं आहे आणि एक घेतलेला आहे मी पेन. तर चला आता सर्वात अगोदर मी तुम्हाला माप कसं घ्यायचं हे शिकवते या व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता की हे ब्लाऊज आहे, या ब्लाऊजची लंबाई आपल्याला सर्वात अगोदर अशी लंबाई जी आहे ती अशी घ्यायची असते, पण आपल्याला समोरून कधीही लंबाई मापायची नाही. आपल्याला हे जे ब्लाऊज आहे असं उलट्या साईडने करून घ्यायचं आहे आणि उलट्या साईडने केल्यानंतर आपण हा जो टक्स असतो आपला, इथं जो टक्स मारलेला आहे आपण या टक्स पासून सरळ शोल्डर, याला म्हणतात शोल्डर. तर हे जे शोल्डर आहे या शोल्डरपासून तर टक्सपर्यंत जेही काही अंतर असते ते म्हणजे आपल्या ब्लाऊजची लांबी. तर आता तुम्ही बघा मी तुम्हाला काय सांगते. तर आता तुम्ही बघू शकता की हे जे ब्लाऊज आहे हे बारा उंचीचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे म्हणजे हे तेरा भरतं. तर हे जे ब्लाऊज आहे याची लंबाई घ्यायची आहे आपण तेरा. हे आहे आपलं शोल्डर. हा जो आहे हा मधामधला जो भाग दिसतो आपल्याला हा म्हणजे आपला गळा, हे आपलं शोल्डर आणि याला म्हणतात मुंडा, म्हणजे ज्याला आपण अस्थिन जॉईन करतो, कोणी बाही सुद्धा म्हणते, बग्गलचा आकार सुद्धा म्हणतो. तर तुम्हाला सांगते याला म्हणतात मुंडा. तर हा आहे मुंडा, हे आपलं शोल्डर आणि हा जो स्पेस आहे हा म्हणजे आपला गळा. तर कटिंग केल्यानंतर, स्टिचिंग केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याला काय म्हणतात तर, आणि हे कसं कटिंग करायचं, कसं स्टिचिंग करायचं हे सर्व तुम्हाला कळेल. तर आता याची लंबाई जी आहे ते आपण तेरा जे आहे ते घेऊन घेतलेली आहे. नंतर आता आपण बघूया की आपल्याला कोणते कोणते माप जे आहे ते ब्लाऊज शिवण्या अगोदर लिहून ठेवायचे आहे, जेणेकरून जर का आपल्याकडे माप असलं तर आपलं जे कटिंग आहे ते आपण अगदी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. तर चला आता आपण माप बघूया. तर चला आता सर्वात अगोदर तुम्हाला टेप समजवते. तर तुम्ही बघू शकता हे आहे एक इंच आणि हे आहे दोन इंच. या एक आणि या दोन इंचामध्ये ह्या ज्या रेषा असतात, ज्या दहा रेषा असतात ते तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सेंटरमध्ये ही जे मधामध्ये लाईन आहे याला म्हणू आपण अर्धा इंच. जे सर्वात मोठी लाईन आहे ते म्हणजे एक आणि दोन यांच्या सेंटरमध्ये जे लाईन आहे ते एवढं अंतर म्हणजे झालं ते अर्धा इंच. तर आता एक पासून एक नंतर ज्या दोन रेषा असतात याला म्हणतात पाऊण इंच. पाऊण इंच म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस आणि एक पासून जो सेंटरपर्यंत हे जे अर्धा इंच असते याला म्हणतात झिरो पॉईंट पन्नास. आणि नंतर एक पासून जर हा सेंटर आहे, सेंटरच्या आणखी दोन रेषा समोर गेलो तर याला म्हणतात झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पासून दोन पर्यंत जे अंतर असतं याला म्हणतात एक इंच. समजलं? आता मी तुम्हाला परत एक वेळेस सांगते. एक पासून एक नंतर ज्या दोन रेषा असतात याला म्हणतात पाव इंच. पाव इंच म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस. एक पासून एक आणि दोनच्या मना मधामध्ये जे हे सेंटर आहे या सेंटरला म्हणतात अर्धा इंच. अर्धा इंच म्हणजे झिरो पॉईंट पन्नास.
नंतर एक पासून तर जे आपली आठवी लाईन असते याला म्हणतात झिरो पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे अर्ध्या इंचानंतर ज्या दोन लाईन असतात त्याला म्हणतात झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पासून तर दोन पर्यंत हे जे मधामध्ये अंतर असतं याला म्हणतात एक इंच. नक्की तुम्हाला टेप समजला असेल. आता आपण बघूया हे आपलं ब्लाऊज. तर ब्लाऊज साठी काय काय माप घेऊया, तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण घेऊया पूर्ण उंची. आता सर्वात अगोदर मी तुम्हाला बॅक साइड मध्ये याची लंबाई किती आहे ते सांगितलेली आहे. आता आपल्याला हे जे बटन लावलेले आहे ते बटन आपल्याला खोलून घ्यायचे आहे आणि खोलल्यानंतर छातीचं माप आपल्याला कसं काढता येईल हे मी तुम्हाला सांगते. तर या जे कस्टमर आहे त्यांची छाती किती असेल मी तुम्हाला या ब्लाऊज वरून ते सांगते, तर तुम्ही ते नीट लक्ष देऊन ऐका. तर ज्या साईडने जे बटन लावलेले असतात आपल्याला हे वापरायचं नाही आहे. ज्या साईडने जे काच केलेले आहेत, हे जे काच केलेले आहेत आपण त्या साईडने बघूया. तर आता तुम्ही बघू शकता की याला हे जे शिलाई मारलेली दिसते तुम्हाला त्या शिलाईपासून तर हे जे एंडिंग आहे याचं तिथपर्यंत जेही काही अंतर असते ते म्हणजे छाती. तर आता तुम्ही बघू शकता की हे जे आहे तर आठ, तर आठ इंच हे एवढी याची छाती. तर छाती असेल आठचा चौथा भाग, हे सॉरी आठ गुणेला चार करायचं म्हणजे याची पूर्ण छाती जे आहे ते तुम्हाला कळेल. तर आपल्याला अशी छाती जी आहे ते मोजून घ्यायची आहे. तर छाती भरली आपली आठ, आठ इंच. तर आता आपण इथं लिहून घेऊया आठ. नंतर आता आपल्याला पूर्ण कमर घेर किती आहे ते बघूया. तर तुम्ही बघू शकता की टेप आपल्याला असा या समोरच्या टोकापासून पकडायचा आहे. तर जोपर्यंत ब्लाऊज एंडिंग होत नाही तोपर्यंत आपल्याला असाच टेप सरळ एकदम टाईट असा थोडासा हे असा लूज पडता कामा नाही असा पकडायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे की कमरचा जो घेर आहे तो किती आहे. तर तुम्ही बघू शकता की हा कमरचा जो घेर आहे हा सत्तावीस आहे. कमरचा जो घेर आहे हा सत्तावीस आहे, म्हणून आपण कमर घेर जो आहे तो इथं सत्तावीस लिहून घेऊया. आणि सत्तावीस लिहिल्यानंतर आता आपण बघूया की बाही, तर बाही किती आहे हे आता आपण इथं बघूया. तर बाही तुम्ही बघू शकता की बाही जी आहे ते पाच इंच एवढी बाही मी याची आहे. तर मी पाच इंच इथं लिहून घेते. नंतर आहे आपला दंडघेर. तर आता आपण हे ब्लाऊज जे आहे ते आपण असं उलट्या साईडने असं घेऊया आणि इथून इथपर्यंत जे आपण शिलाई मारलेली आहे इथपर्यंत, इथून इथपर्यंत जेही काही अंतर असेल ते म्हणजे आपला दंडघेर. तर आता तुम्ही बघू शकता की हा जो दंडघेर आहे हा सुद्धा आपला पाच इंच एवढा भरलेला आहे. तुम्ही बघू शकता की हा पाच इंच एवढा आपला भरलेला आहे. तर आता आपण दंडघेर सुद्धा पाच इंच लिहून घेऊया. नंतर बघूया आपण पुढचा गळा. तर पुढचा गळा किती आहे हे मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्ही बघा, आता आपल्याला या शोल्डर पासून तर इथपर्यंत व्यवस्थित असा टेप जो आहे तो असा पकडायचा आहे आणि हे जे याला गुंडी लावलेली आहे इथून तर इथपर्यंत हे जे काही अंतर आहे तो म्हणजे आपला गळा. तर तुम्ही बघू शकता की हा जो गळा आहे हा आपला साडेपाच इंच एवढा आलेला आहे. म्हणून आपण पुढचा गळा जो आहे तो साडेपाच इंच एवढा घेऊन घेऊया. नंतर बघूया आता आपण मागच्या साईडचा गळा. तर व्यवस्थित असं ब्लाऊज जे आहे ते आपल्याला असं सेट करून घ्यायचं आहे आणि सेट केल्यानंतर आता तुम्हाला परत शोल्डरवरती असा टेप जो आहे तो ठेवायचा आहे आणि शोल्डरवरती टेप ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की गळा जो आहे तो आपला नऊ इंच एवढा हा गळा जो आहे तो आलेला आहे. सेम सेंटर आपल्याला घ्यायचा आहे. तर गळा घेऊया आपण नऊ इंच, मागचा गळा घेऊया नऊ इंच. जर का तुम्हाला असं समजलं नसेल तर तुम्ही जेही काही हे पट्टी आहे आपली, हे पट्टी जरीही तुम्ही मोजली तरी तुम्हाला कळेल की गळा कितीचा आहे. तर तर तुम्ही बघू शकता की ही जी पट्टी आहे ही तीन इंच एवढी ही पट्टी आहे आणि म्हणजे पूर्ण उंची असते आपली, त्या पूर्ण उंचीमधून जर का तुम्ही तीन इंच वजा केले, मायनस केले तर गळा किती आहे हे तुम्हाला त्या उत्तरामधून कळतं. तर हे झालं आपलं मागचा गळा आणि समोरचा गळा, हे सर्व माप तुम्हाला नक्की कळले असेल. नंतर आता आपण बघूया की शोल्डर, तर शोल्डर किती घ्यायचं, तर शोल्डर घेऊया आपण पाच इंच एवढं. तर शोल्डर आपण पाच इंच एवढं घेऊया आणि जो मुंडा आहे, हा जो मुंडा आहे हा सुद्धा आपण पाच इंच घेऊया, कारण की हे जे कस्टमर आहे हे बारीक आहे, त्याच्या हिशोबाने आपल्याला हे जे आहे ते पाच इंच एवढी घ्यावं लागणार आहे. साडेपाच इंच घेऊया आपण.
ते आता आपले पूर्ण जे आहे ते ब्लाऊजच्या साहाय्याने आपण काढून घेतलेले आहे. तर सर्वात अगोदर घेतलेले आहे पूर्ण उंची, ते म्हणजे घेतलेले आहे आपण तेरा. छातीचा जो घेर आहे तो घेतलेला आहे आपण आठ, म्हणजे छातीसाठी आपण जी शिलाई मारू छातीच्या जवळ, तर मी तुम्हाला पूर्ण छातीचा जो घेर आहे तो सुद्धा कसा काढायचा याच्यावरून सांगते. तर आपल्याला आठ गुणिला चार करायचा आहे. तर आता आपली छाती पूर्ण जे तो सुद्धा कसा काढायचा याच्यावरून सांगते. तर आपल्याला आठ गुणिला चार करायचा आहे. तर आता आपली छाती पूर्ण जे छाती आहे ते आपल्याला मिळेल. तर आठ गुणिला चार म्हणजे आपल्याला बत्तीस उत्तर येईल, ते म्हणजे आपली पूर्ण छातीचा घेर. तर कमर घेर जो आहे तो आपला सत्तावीस आहे. बाही जे आहे ते पाच घेतलेली आहे. दंड घेर सुद्धा पाच आहे. पुढचा गळा साडेपाच आहे, मागचा गळा नऊ इंच आहे. शोल्डर जे आहे ते आपण पाच घेतलेला आहे आणि मुंडा जो आहे तो आपला साडेपाच इंच एवढा हे आपल्या ब्लाऊज साठी आपण माप काढलेला आहे. तर आता आपण सर्वात अगोदर याच्यामध्ये आपल्याला काय काय वाढवायचं आहे हे तुम्हाला मी सांगते. तर चला बघूया.